नमस्कार मित्रांनो, ask insurance म्हणजे विमा आणि विविध उद्योग हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि आपण विमाविषयक आणि गुंतवणूकविषयक व्हिडिओज नेहमीच घेऊन येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असं म्हणतो आहे की जर तुम्ही मेडीक्लेम घेणार असाल तर घेण्यापूर्वी तुम्ही काय काय तपासलं पाहिजे, कुठल्या कुठल्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. कारण मेडीक्लेम म्हणजे हेल्थ इन्शुरन्स आणि कुठल्याही व्यक्तीला जेव्हा हेल्थ इन्शुरन्स घ्यायचा असतो तेव्हा त्याला अनेक गोष्टींचा विचार करायला पाहिजे खरं तर. आणि तो न करता जर एखाद्याने एखादा इन्शुरन्स घेतला तर मग त्या इन्शुरन्समध्ये त्याला हवा तसा लाभ मिळत नाही म्हणा किंवा मिळवता येत नाही, कारण त्यांनी तो विचारपूर्वक घेतलेलाच नसतो. जसं की एखादी तरुण व्यक्ती असेल पंचवीस एक वर्षाची आणि त्याचं इन्कम सुरू झालं असेल, त्याने सर्वप्रथम काय घेतलं पाहिजे, तर सर्वप्रथम त्याने एक टर्म इन्शुरन्स घ्यायला पाहिजे. कारण जर त्या वयामध्ये त्यांनी तो घेतला तर त्याला अतिशय स्वस्त मिळू शकतो. आणि टर्म इन्शुरन्सचं कसं आहे की तुम्ही जर एखादा टर्म इन्शुरन्स वेळेवरती म्हणजे साधारण वीस ते पंचवीसच्या दरम्यान किंवा जास्तीत जास्त तीसच्या दरम्यान घेतला तर तो जो प्रीमियम आहे तो तुमचा आयुष्यभर राहतो, म्हणजे जितक्या वर्षाची पॉलिसी तुम्ही घेतली असेल. तर एखादी कंपनी चाळीस वर्षाचं कवर देते, एखादी कंपनी पन्नासचं देते, एखादी कंपनी शंभरचं देते. अर्थात तुम्हाला किती गरज आहे हेही तपासून बघण्याची गरज आहे. त्याच्यानंतर दुसरा जो त्यांनी खर्च सुरू करायचा आहे तो म्हणजे हेल्थ इन्शुरन्स. आता काय होतं की बरेचदा जे तरुण व्यक्ती मी बोलतो आहे त्या तरुण व्यक्तीचा जर तिच्या आईवडिलांच्या बरोबर ऑलरेडी इन्शुरन्स असेल, म्हणजे जेव्हा तो कमावता नव्हता तेव्हा जर त्यांनी आईवडिलांच्या पॉलिसीमध्ये त्यांनी सहभाग केला असेल तर मग तर त्याला वेगळं काही विकत घ्यायची गरज पडत नाही, कारण तोच इन्शुरन्स त्याचा कंटिन्यू होतो. पण तरीही जर एखाद्याने विचार केला की बाबा मला नव्याने इन्शुरन्स घ्यायचा आहे किंवा आता मी तीस वर्षाचा झालो आहे, सज्ञान आहे, मला चांगला इन्कम आहे, तर मला मेडीक्लेम घ्यायचा आहे, तर मी मुख्य काय काय बघितलं पाहिजे.
कुठल्या कुठल्या गोष्टी बघितल्या पाहिजेत? तर साधारणपणे चार गोष्टी सरळ भाषेमध्ये सांगायचं झालं तर चार गोष्टी प्रत्येकाने तपासून बघितल्याच पाहिजेत. कव्हरेज म्हणजे किती लाखाचा विमा आपण घेत आहे आणि त्याची उपयुक्तता किती आहे. दुसरं, नेटवर्क हॉस्पिटल आपल्या घराजवळ आहे का, हां तेही तपासलं पाहिजे. त्याच्यानंतर वेटिंग पिरियड, त्याच्यात काही वेटिंग पिरियड आहेत का ते तपासलं पाहिजे. आणि रूम रेंट लिमिट. <clears throat> आता बघा, असं आहे की साधारण जी तरुण व्यक्ती असते तिचं स्वतःचं परसेप्शन काय असतं की मला काय होऊ शकतं, तर मला काय मेडिक्लेमची गरज नाही. किंवा एखादा असेल त्याच्या ऑफिसमध्ये त्याला एक दोन तीन लाखाचा चार लाखाचा विमा मिळत असेल तर तो असा विचार करेल की मग इथं विमा मिळतो आहे, मग काय गरज आहे मला विम्याची. तो एक वेगळा मुद्दा आहे, आपण सगळ्यात शेवटी त्याच्याबद्दल परत एकदा बोलू. आता मी असं म्हणतो की एक व्यक्ती आहे जी साधारण वीस बावीस वर्षाची आहे, तिचा एक साधारण इन्कम आहे आणि त्या इन्कममध्ये त्याला एक मेडिकल इन्शुरन्सचं कव्हरेज घ्यायचं आहे, तर त्यांनी किती कव्हर घ्यावं? आता प्रॅक्टिकली जर परिभाषाच म्हणायची झाली कव्हरेजची, तर जी रक्कम तुम्ही डिसाईड कराल आणि जिच्यासाठी तुम्ही प्रीमियम द्याल अशी रक्कम जी इन्शुरन्स कंपनीनी मान्य केलेली आहे आणि जे तुम्हाला इन्शुरन्स कंपनी देऊ शकेल. मग आधुनिक औषधोपचारांचा खर्च वगैरे लक्षात घेता तुम्ही पॉलिसी घेतली पाहिजे. आता साधारण काय असतं की आपल्याकडे आपण एक जनरल टेंडन्सी किंवा जनरल विचार करायला गेलो तर मेडिक्लेम म्हटल्यानंतर सर्वप्रथम तर हाच विचार असतो की मला काय धाड भरली आहे, काय मेडिक्लेमची गरज आहे. तर चार पाच गोष्टी आपण आपल्या स्वतःला विचारून बघितल्या पाहिजे की बाबा माझा प्रवास आहे का खूप, मला ऑफिसला जायला बाईकवरनं जावं लागतं का, मला काही मी अशा कुठल्या एरियामधून जातो का जिथे श्वास घ्यायला थोडा त्रास होतो, आणि माझ्या रोजच्या सवयींमध्ये काही अशा सवयी आहेत का की ज्यांनी भविष्यामध्ये मला काही शारीरिक आजार होऊ शकतो.
तर या सगळ्यांचं एकदा तुलनात्मक विचार प्रत्येकाने नक्कीच करायला पाहिजे आणि तो जर विचार तुम्ही चांगला केला तर मग तुम्हाला ठरवता येईल की साधारण किती लाखाचं कवर तुम्हाला घ्यायला पाहिजे. म्हणजे एखाद्याने मला विचारलं की जोगसाहेब तुम्ही सांगा की पंचवीस बावीस वर्षाचा मुलगा आहे किंवा तरुण आहे, यांनी किती कवर घ्यायला पाहिजे, तर मी सांगेन एक कोटी रुपयाचं कवर घ्यायला पाहिजे. मग दुसरा प्रश्न काय येईल, दुसरा प्रश्न हा येईल की जर एक कोटीचं कवर घ्यायचं असेल तर ते या बावीस वर्षाच्या तरुणाच्या पगारामध्ये त्याला परवडेल का, तो वेगळा प्रश्न आहे. तर ते कशा पद्धतीने विमा घेतला पाहिजे आणि कशा पद्धतीने प्रीमियमचं बजेटिंग केलं पाहिजे आणि प्रीमियम कशा पद्धतीने वाचवला पाहिजे आणि कमी प्रीमियममध्ये जास्त कव्हरेज कसं मिळवायला पाहिजे, याच्यासाठी आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये याच्याबद्दल चर्चा केलेली आहे. तुम्हाला लिंक खाली देतो आहे, ते लिंक जर तुम्ही घेतली तर तुम्हाला त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही ते बघू शकाल की कशा पद्धतीने कमीत कमी रकमेमध्ये एखादा व्यक्ती हायेस्ट विमा रक्कम मिळवू शकतो. आता दुसरा मुद्दा काय आहे की जसं मला त्यांनी विचारलं की बा आम्ही किती इन्शुरन्स घ्यायला पाहिजे, तर मी सांगितलं एक कोटी. त्याच्यानंतर दुसरा जो याच्यातला मेडिक्लेममधला मुद्दा आहे तो जो अतिशय आवश्यक आहे की त्याच्यावरच सगळं काही ठरतं की तुमचा मेडिक्लेम म्हणजे तुमचा क्लेम, मेडिक्लेमचा अर्थ हेल्थ इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्सचा अर्थ जेव्हा गरज लागेल तेव्हा जर हॉस्पिटलायझेशन झालं आणि ॲक्टिव्ह ट्रीटमेंट झाली तर मला इन्शुरन्स कंपनीने कबूल केलेली रक्कम माझ्या बिलांचं अवलोकन करून मला दिली पाहिजे. मग आता याच्यामध्ये रूम रेंटचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण सर्व प्रकारच्या हॉस्पिटलायझेशनमध्ये रूम रेंट आहे हीच सगळं काही डिसाईड करत असते. जर तुमची रूम रेंट कमी असेल आणि तुम्ही जास्त रूम दराची रूम रेंट घेतली तर तुमचं संपूर्ण बिल बिघडून जातं. म्हणजे रूम रेंट पाच हजार तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्ही प्रत्यक्षामध्ये उपलब्धता नसल्यामुळे आठ हजार किंवा दहा हजाराची रूम घेतली तर तुमचे सगळे खर्च त्या दहा हजाराप्रमाणे लागतात. म्हणजे फक्त पाच हजाराचा जो डिफरन्स आहे तेवढा भरूनच तुम्हाला मेडिक्लेम घेता येईल का, मेडिक्लेमचा क्लेम मिळेल का, तर मुळीच नाही. तुम्हाला जो रूम रेंट आहे त्याच्याप्रमाणे तुमचं सगळं काही ठरणार आहे. तेव्हा आपण शंभर टक्के हे बघितलं पाहिजे की आपल्या मेडिक्लेम पॉलिसीमध्ये आपल्याला जो रूम रेंट मिळतो आहे तो अनलिमिटेड स्वरूपाचा किंवा काही पर्सेंटेज नसावा. म्हणजे काहीतरी असं म्हणणं असावं की single standard A C room किंवा ए सी रूम अशा पद्धतीचा त्याच्यामध्ये उल्लेख असला पाहिजे. याच्यानंतर आहे तो म्हणजे कॅशलेस हॉस्पिटल नेटवर्क. आता नाईंटी पर्सेंट लोकांची अशी इच्छा असते की त्यांचा प्रत्येक क्लेम कॅशलेस व्हावा, पण तुम्हाला मी सांगतो माझ्या अनुभवाप्रमाणे असं आहे की कॅशलेस विमा जो आहे तो फारच थोड्या लोकांच्या नशिबात येतो. कारण असं आहे की कॅशलेस हॉस्पिटल्स जेव्हा आपण आजारी पडतो आणि इमर्जन्सी असते तेव्हा आपण कुठलं कॅशलेस वगैरे काही शोधत नाही, जे समोर दिसेल त्याच्यामध्ये शिरतो. आणि त्यावेळेस आपल्याला अगदी मनामध्ये ठेवायचं लक्षात की मला कॅशलेसमध्येच जायचं आहे असा विचार करून फक्त कॅशलेसमध्येच जाणाऱ्यांची संख्या पाच सात पर्सेंट असते. उरलेले पंच्याण्णव टक्के ब्याण्णव त्र्याण्णव टक्के लोक जे आहेत ते मिळेल त्या हॉस्पिटलमध्ये शिरतात. मग तिथे बरेचदा एम्पॅनलमेंटही नसते. मग क्लेम जो आहे तो कॅशलेस कधीच होत नाही, तो रिएम्बर्समेंट होतो. मग या प्रत्येक पॉईंट्सचं जे आहे ना ते वेगवेगळं एक विस्तृत विवरण आहे आणि ते जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुम्ही माझे ते सगळ्या पॉईंट्सचे वेगळे वेगळे व्हिडिओज आहेत ते तुम्ही जरूर बघा. तिथे तुम्हाला शंभर टक्के प्रत्येक पॉईंटबद्दलचं जे विस्तृत विवरण आहे ते समजून घेता येईल. आणि एखाद्या व्यक्तीला जर मेडिक्लेम घ्यायचा असेल तर त्यांनी किमान माझे चार व्हिडिओज जे वेगवेगळ्या पॉईंट्सवरती आधारित आहेत, एक साधारण तासभराचा अभ्यास आहे, तो जर तुम्ही केला तर मला असं वाटतं तुमच्या आयुष्यामध्ये हेल्थ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स या दोनवरती तुम्हाला कुठलाही प्रश्न शिल्लक राहणार नाही आणि तुमचे सगळे क्लेम्स अगदी रीतसर तुम्ही म्हणाल त्या पद्धतीने तुम्हाला मिळू शकतील. सब्जेक्ट टू कालमाना सापेक्षता असेल, काही वेळा हॉस्पिटल्स सहकार्य करणार नाहीत, काही वेळा इन्शुरन्स कंपनी सहकार्य करणार नाही, तेव्हा तुम्हाला थोडंफार फाईट आऊट करावं लागेल आणि थोडंफार वेळा वरती खालती जाऊन तुम्हाला तुमचा क्लेम जो आहे तो मिळवावा लागेल.
त्याच्यानंतर तिसरा जो भाग आहे तो आहे डे केअर प्रोसिजरचा. आता हा सुद्धा एक मोठा महत्त्वाचा घटक आहे. बरीच सारी हॉस्पिटलायझेशन्स जी असतात ती चोवीस तासाची नसतात. त्याच्यामुळे डॉक्टर्स तुम्हाला एक दोन तासामध्ये उपचार करून पाठवून देतात घरी. ॲडमिट करतात, पण ते ॲडमिशन फक्त एक डे पुरतं असतं, म्हणजे डे काय काही तासापुरतं असतं. कॅटरॅक आहे, हायड्रोसिल आहे, अशी बरीच काही काही ऑपरेशन्स आहेत. तर त्यासाठी तुम्हाला हॉस्पिटलायझेशनच्या अक्षरशः आजकाल तर हार्टचं ऑपरेशन पण तीन तासामध्ये संपवून तुम्हाला घरी पाठवलं जातं डे केअरमध्ये. तेव्हा या सगळ्याचं कव्हर तुम्हाला मिळतं, पण त्यासाठी तुमच्या कंपनीच्या डे केअरच्या लिस्टमध्ये अशा पद्धतीच्या आजारांची नोंद असली पाहिजे. तेव्हा आपण मेडिक्लेम घेताना हेही तपासलं पाहिजे. आणि वरच्या तिन्ही चारही गोष्टी तपासण्याचा जर तुमच्याकडे वैयक्तिक वेळ नसेल आणि जरी असला तरीसुद्धा तुम्ही एक ॲडवायझर जर मध्ये ठेवला तर तुमचं खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला ट्रीटमेंट जी आहे ती मिळू शकेल. फक्त ॲडवायझर जो आहे तो पार्ट टायमर नसावा, म्हणजे कुठेतरी नोकरी करतो आहे आणि नंतर तो एजंट बनतो आहे. कारण भारतामध्ये एजंट बनायला काही लागत नाही. तुम्ही मॅट्रिक पास असाल आणि एक कसली तरी परीक्षा आहे I R D एची, तेवढी दिली की झालं, तुम्ही एजंट बनले. आणि हल्ली तर ती परीक्षा पण नाही आहे, तुम्ही पी एस पी ओ म्हणून कुठेही काही एजंट म्हणून जॉईन होऊ शकता. किंवा काही काही कंपन्या मग आणखीन वेगळे वेगळे व्हाया मीडियाज काढतात आणि तुम्हाला एजंट बनवतात. तेव्हा अशा पद्धतीचा जो एजंट असतो त्या एजंटचा कुठलाच अभ्यास नसतो आणि त्याच्याकडे कुठले रिव्ह्यूज पण नसतात. तुम्ही जर त्याचं ऑनलाईन चेकिंग केलं की या एजंटचा काही रिव्ह्यू आहे का, तर काही रिव्ह्यू पण नसतात. तेव्हा तुमचा एजंट निवडताना तुम्ही या गोष्टी जरूर निवडा. आपला पुढचा मुद्दा होता डे केअर ट्रीटमेंट. तर तो डे केअर ट्रीटमेंट मी तुम्हाला सांगितलं लिस्टमध्ये असेल किंवा असा मेडिक्लेम घ्या जिकडे लिहिलेलं नाही आहे की डे केअर ट्रीटमेंट कुठलीही असो आम्ही कव्हर करू, अशी पॉलिसी तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर आहे वेटिंग पिरियड्स. आता बऱ्याच सारे आजार जे असतात त्यांना वेटिंग पिरियड असतात. कुठली पॉलिसी घेतली की त्याला तीस दिवसाचा पहिले तर बेसिक वेटिंग पिरियड असतो आणि या तीस दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचा आजार कंपनी कव्हर करत नाही.
ॲक्सिडेंट कव्हर करते, पण ॲक्सिडेंटमध्ये पण कॅज्युअलिटी कव्हर करत नाही. ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. ॲक्सिडेंटमध्ये जर तुमचं ॲक्टिव्ह ट्रीटमेंट झाली, म्हणजे काही टाके पडले किंवा काही असं झालं तरच कव्हर होतं. किंवा तुमची ग्रुप पॉलिसी असेल तर कदाचित ती कंपनी ग्रुपमध्ये तशा पद्धतीचा कॅज्युअलिटीचा क्लेम, म्हणजे फ्रॅक्चर झालं तर प्लास्टर लावल्याचा क्लेम पण देऊ शकेल, पण इंडिव्हिज्युअलमध्ये तुम्हाला असा कुठला क्लेम मिळत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला नेम एलिमेंट्स, म्हणजे नावाने ठरवलेले काही चोवीस पंचवीस एलिमेंट असतील त्यांच्यासाठी तुम्हाला चोवीस महिन्याचं वेटिंग असतं, म्हणजे दोन वर्षाचं. मग त्याच्यानंतर असतं ते प्री एक्झिस्टिंग आजार, म्हणजे जे ऑलरेडी तुम्हाला आहेत. अर्थात तुम्ही जर तीस पंचवीस बावीस तेवीस वर्षाचे असेल तर बरेचदा तुम्हाला काय आजार नसेल, पण हल्ली असं काही सांगता येत नाही, आजार असू शकतो. तर असे जे आजार आहेत त्या जे आजार तुम्ही लिहाल तुमच्या फॉर्ममध्ये की मला हा आजार आहे, त्या आजारासाठी तुम्हाला कव्हर छत्तीस महिने किंवा अठ्ठेचाळीस महिन्यानंतर मिळतं. हा झाला वेटिंग पिरियड. याच्यानंतर एक येतो तो म्हणजे नो क्लेम बोनस. काही कंपन्या नो क्लेम बोनस देतात, काही कंपन्या देत नाही, तर तुम्ही तेवढं तपासून घ्या. त्याच्यानंतर एक को पेमेंट म्हणजे सहभागीदारी किंवा टक्केवारी. तर बऱ्याच साऱ्या आजारांमध्ये काही कंपन्या जे मोठे आजार असतात त्याच्यासाठी कोपे लावतात, म्हणजे ते म्हणतात की आम्ही आमच्याकडे सगळी जबाबदारी घेणार नाही, थोडी जबाबदारी दहा वीस पर्सेंट तुम्ही घ्या. किंवा काही वेळा जर तुम्ही कोपे स्वीकारला तर तुमचा प्रीमियम कमी होतो. काही वेळा तुम्ही काही रकमेचे डिडक्टेबल स्वीकारले तरीही तुमचा प्रीमियम कमी होतो. तेव्हा कोपे हा एक मार्केटिंग गिमिक आहे, ज्यामध्ये तुम्ही तो नसलेली पॉलिसी घेणं जास्त योग्य. त्याच्यानंतर रिस्टोरेशन बेनिफिट म्हणजे काय की इन्शुरन्सची विमा रक्कम संपली की लगेच तुम्हाला तेवढ्या रकमेचं पुनर्जीवन किंवा पुनर्रिस्टोरेशन तुमच्या रकमेचं केलं जाईल. आता हे कुठे होतं तर बऱ्याच कंपन्या हे रिस्टोरेशन करतात, बऱ्याच कंपन्या करत नाहीत. अर्थात याच्यावर माझा वेगळा व्हिडिओ आहे, तो तुम्ही सविस्तर व्हिडिओ नक्की बघा. त्याच्यानंतर आहे मर्यादा, म्हणजे काय काय तुम्हाला करता येईल, फ्लोटर पॉलिसी घेता येईल का, इंडिव्हिज्युअल पॉलिसी घेता येईल का, नवीन मुलगा ॲड करता येईल का, आईवडिलांना घेता येईल का त्यात समावून. याच्यानंतर काही कॅरी फॉरवर्ड होतात का तुमच्या, समजा तुम्ही कुठल्या कंपनीमध्ये असाल आणि रिटायर झाला असाल आणि तुमची पॉलिसी तुम्हाला पोर्ट करायची असेल तर पोर्टेबिलिटी आहे का पॉलिसीमध्ये, अशा काही गोष्टी तुम्ही जरूर बघून घ्या.
त्याच्यानंतर काही कंपन्या याच्यामध्ये बऱ्याच सारे ॲडॉन्स देतात, तेव्हा हे ॲडॉन्सही तुम्ही तपासून घ्या, कारण बरेचसे आता मॅटर्निटी वगैरे सारखे पण ॲडॉनमध्ये मिळतात. काही कंपन्या अशा आहेत की ज्या बेस पॉलिसीमध्येच तुम्हाला मॅटर्निटीचं कवर पण देतात. अशाही पॉलिसी आहेत की ज्या मॅटर्निटीचं कवर अनलिमिटेड देतात, म्हणजे कुठल्याही प्रकारचं बंधन नाही. जर पंधरा लाखाची पॉलिसी असेल तर तुम्ही पंधरा लाखापर्यंत मॅटर्निटी क्लेम करू शकता, सब्जेक्ट टू दिस की तुम्ही पंधरा लाखाचं बिल आणायला पाहिजे. तेव्हा या पद्धतीने तुम्ही जर बिल आणू शकलात तर तुम्हाला तो क्लेम मिळू शकतो. त्याच्यानंतर एक मोठा भाग जो विमा पॉलि मेडिक्लेम विमा पॉलिसीचा आहे तो म्हणजे एक्सक्लुजन्स. तेव्हा प्रत्येकाने माझा एक्सक्लुजनचा व्हिडिओ जरूर बघावा आणि त्यामध्ये साधारणपणे एक पंचेचाळीस पंचेचाळीस मुद्दे असतात की जे ज्याला एक्सक्लुजन म्हणतात, म्हणजे ज्या गोष्टी मिळणार नाहीत, पॉलिसीमध्ये कव्हर नाही, अशा चाळीस पंचेचाळीस गोष्टी असतात. आणि त्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास मेडिक्लेम घेण्यापूर्वी केला पाहिजे. आणि त्या जर गोष्टींचा तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास केला आणि नंतर जर तुम्ही एखादा मेडिक्लेम घेतला, तोही एखाद्या उत्तम ॲडवायझर म्हणजे फुल टाईम जो ॲडवायझर आहे किंवा एखादी ॲडवायझर कंपनी आहे त्यांच्याकडनं जर तो पूर्णपणे समजावून तुम्ही मेडिक्लेम घेतला आणि उत्तम प्रपोजल फॉर्म भरला, म्हणजे याच्यामध्ये सगळ्या खऱ्या गोष्टी तुम्ही लिहिल्या, तर मला वाटत नाही की मेडिक्लेम तुम्हाला मिळणार नाही, म्हणजे हेल्थ इन्शुरन्सचा क्लेम मिळणार नाही असं होण्याची शक्यता बरीचशी कमी आहे. अर्थात तुम्ही माझे बाकीचे व्हिडिओ जरूर बघा आणि त्या व्हिडिओनंतर तुम्ही ठरवा की खरोखर मेडिक्लेम जो आहे तो तुम्हाला कशा पद्धतीने घ्यायला पाहिजे आणि कुठल्या कुठल्या गोष्टी आपण तिथे लिहिल्याच पाहिजेत आणि किती ट्रान्सपरंट राहिलं पाहिजे हे तुम्हाला तिकडे त्या फॉर्ममध्ये किंवा त्या पद्धतीने मेडिक्लेम घेताना बघण्याची आवश्यकता आहे. तेव्हा आजच्यापुरतं मी इथेच थांबतो आणि पुढील व्हिडिओमध्ये मेडिक्लेमशी निगडीत जे बाकीचे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवरती मी वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि याची मालिका मी आजच्या या व्हिडिओपासून सुरू करतो आहे. हां, पुढचे व्हिडिओज तुम्ही जरूर बघा, जेणेकरून तुम्हाला एक उत्तम मेडिक्लेम विकत घेता येईल आणि जिकडे तुमचा कुठलाच प्रश्न शिल्लक राहणार नाही. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या खाली तुम्ही ते प्रश्न जरूर विचारा. तुम्हाला जर कुठल्या मेडिक्लेमबद्दल काही माहिती हवी असेल तर तीही तुम्ही विचारू शकता, किंवा तुम्ही एखादा मेडिक्लेम घेतला असेल आणि त्याच्यातल्या बऱ्याचशा खाचा खळगा तुम्हाला माहिती नसतील आणि त्याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही तेही विचारू शकता. आणि माझ्या चॅनलला म्हणजे ask insurance आणि विविध उद्योग या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून याच्या पुढचे व्हिडिओज तुम्हाला वेळेवरती मिळू शकतील आणि भविष्यामध्ये अशा पद्धतीचे व्हिडिओज मला बनवण्यासाठी तुम्ही मला लाईक जरूर करा आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.